व्हिडिओ कॅप्चर केलं.
जे डोळ्याने दिसते ना आपल्याला, ते मोबाईलने दिसत नाही. तर गाईज, मी आलो babulnath मंदिराच्या बाजू बाजूच्या बॅक साईड उभा आहे, कारण की तिकडे काय माहीत नाही आपल्या इकडे की तिकडे आतमध्ये शूट करायला देतात की नाही. तर hey guys, welcome back to my Shreyash YouTube channel. तर तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी आलो चर्चगेटला. तुम्ही बोलत होता चर्चगेटला कशाला जातो यार सगळ्या ब्लॉगमध्ये चर्चगेटला. तर आमचा प्लॅन चर्चगेटचा नव्हता. आम्ही आलोय, म्हणजे मी एकटा नाही आलोय, हा ब्लॉग आहे याच्यावरती की आम्ही फिरायसाठी आलोय. आज संडे आहे, तर मी मित्रांसोबत आलोय बाहेर फिरायला. तर मी आणि सौरभ पुढे आलोय, प्रियांशू येतोय, म्हणजे आम्ही तिघं जण होतो, पण तो त्याच्या भावाला पण घेऊन आलाय, तर ती दोघं मागून येत आहेत. आम्ही ट्रेननी आत्ता आता जस्ट चर्चगेटला उतरलो. मेन म्हणजे माझा मित्र प्रियांशू जो येतोय सोबत, तो आमच्या अगोदर निघालेला. जेव्हा आम्ही घरातून निघालो तेव्हा तो अंधेरीला होता, फास्ट ट्रेन पकडत होता आणि आम्ही घरून तरीसुद्धा चालत आलो हळूहळू, पण त्याच्या मागून येऊन आम्ही पुढे आलो. तो अजून चर अजून चर्चगेटला पण पोहोचला नाही, तो तिकडे मागे आहे त्याची ट्रेन, तर तो तोही आता उतरेल. आता आम्ही चाललोय एफ एक्सला, त्याला कपडे घ्यायचे आहेत. तर आपण जास्त इथे काय ब्लॉग ब्लॉग लॉंग नाही करायचं आहे. इथून आता जाऊ एफ एफ एक्सला चाललो आहे आम्ही, फॅशन स्ट्रीटला. त्याला काही कपडे घ्यायचे आहेत, कारण तो गावाला चालला आहे, तर त्यामुळे कपडे घ्यायचे आहेत. गिरगावचा फेमस babulnath Mandir आहे, तर आम्ही तिकडे जाणार आहोत तो पूर्ण टेम्पल बघायसाठी. तर तुम्हालाही दर्शन करू आणि तुम्हीही चला सोबत. तर आता सध्या तरी याचं पटपट करून आम्ही निघू, तर डायरेक्ट तुम्हाला भेटू तिकडेच. तर चलो गाईज, आम्ही आलोय चर्नी रोडला. आम्ही दोघंच आलोय, कारण आम्ही बाकीच्यांना त्या प्रियांशूला वगैरे सोडून आलो. तर आम्ही आता इथून चाललोय babulnath मंदिराला, babulnath मंदिरचं दर्शन करायला. तर चला जाऊया इथून, बघू आता आम्ही टॅक्सी घेऊन आहे तर चालत जाऊ, तर बघू टॅक्सी भेटली तर ठीक आहे. तर तर गाईज, मी आलोय babulnath मंदिराच्या बाजू बाजूचा बॅक साईड उभा आहे, कारण की तिकडे काय माहीत नाही आपल्या इकडे की इकडे आतमध्ये शूट करायला देतात की नाही, तर त्यामुळे इथे बाजूला येऊन मी चालू करतोय ब्लॉग. आता इथून आतमध्ये चाललो आणि प्रियांशू ती लोकं काय नाही आले सोबत आमच्या, तर त्यांच्याच म्हणजे त्यांना कपडे घ्यायचे आहेत. तो जातोय गावाला, जसं तुम्हाला ब्लॉगच्या स्टार्टिंगला सांगितलेलं, तो गावाला चाललाय. गावाला म्हणजे तो कोकणातला नाही, त्याचा नशीब नाही तेवढा कोकणातला <laughs> राहायचा, तर तो युपी आलाय, तो युपी चाललाय तो त्या गावाला होळीसाठी. तर कॅमेरानेच पकड, तर त्यामुळे तो शॉपिंग करायला गेला. तर आम्ही बोललो जाऊ दे तू शॉपिंग कर, आम्ही लोक निघतो, मला ब्लॉग बनवायचं म्हणून मी आलो तुम्हाला दाखवायसाठी. तर आता इथून आतमध्ये चाललो आम्ही. माझ्यासोबत हा बघा सौरभ आला, तुम्हाला दाखवला नाही. तर आताच टॅक्सीने आलो आम्ही, कारण टाइम वेस्ट नको यायला. मग नंतर बघू थोड्या वेळा बीचवर वगैरे जाऊ. तर काय जाऊ बघा, आम्ही इथून आतमध्ये आलो जस्ट चेकिंग करून. इथे शॉप्स आहेत अर्धे. मी लास्ट टाइम एकदा आलेलो माझ्या गावच्या मित्रांसोबत, सुट्टीमध्येच आलेलो, काहीतरी याच टायमाला आलेलो, पुढच्या महिन्यात की याच महिन्यात काहीतरी एप्रिल एप्रिलमध्ये बहुतेक. तर तेव्हा मी ब्लॉग नाही बनवला, आज ह्या वेळेसच ब्लॉग बनवतो मी. इथून लिफ्ट पण आहे, लिफ्टने जावं की चालत? इथून लिफ्ट आहे गाईज, इथून लिफ्टने पण तुम्ही जाऊ शकता वरती. मी आलेलो लास्ट टाइम म्हणून मला माहिती आहे. बाबा वरती जाऊन काढूया. बघा इथून गेट आहे, इथून जाऊया वरती. हे बघा गाईज किती मस्त आहे, एकदम महल सारखं बनवलंय, पूर्ण महाल टाईपच आहे सर्व. या साईडला काय माहिती लोक राहतात आणि इकडे समोरच मंदिर आहे. जास्त काय इथलं शूट नाही करणार, जेवढं काय आहे मेन मेन ते दाखवेन तुम्हाला. बघा किती भव्य मंदिर आहे, किती मोठं आहे. इथून जातो आतमध्ये, आता हळूहळूच बोलतोय, जास्त काय बोलत नाही. इकडे पण माहिती ना, मी त्या साईडला गेलो ना वरती ना.
babulnath Mandir हे भारतातील मुंबई येथील भगवान शिव यांना समर्पित एक प्राचीन हिंदू मंदिर आहे. गिरगाव चौपाटीजवळील एक लहान टेकडीवर असलेले हे शहरातील सर्वात जुन्या मंदिरापैकी एक आहे. दरवर्षी महाशिवरात्रीच्या उत्सवात लाखो भाविक या मंदिरात भेट देतात. बबुल वृक्षाच्या देवाच्या रूपातील शिव हे या मंदिरातील मुख्य देवता आहे. श्रद्धाळू मंदिरात चढून शिवलिंगाचे दर्शन घेतात आणि भगवानांचे आशीर्वाद घेतात. मंदिरापर्यंत लिफ्ट जाणे देखील शक्य आहे.
व्हिडिओ कॅप्चर कर ना.
फुलांनी दिसतंय ना आपल्याला, ते मोबाईलने दिसत नाही एवढं लांबपर्यंत. हे बघा गाईज, आम्हाला पूर्ण एकदम किती उंच आहे आणि खूप लांबपर्यंत सर्व काय दिसतंय, मोठे मोठे बिल्डिंग दिसत आहेत.
हम्म.
बट कॅमेरामध्ये एवढं मजा नाहीत बघायला. तुम्ही इथे येऊन बघून जा. आम्ही तुम्हाला दाखवलं इथलं टेम्पल, तुम्हाला कसं वाटलं?
आप आपण आता माहिती आहे किती फीटवर आहे? आपण आता आठ फीटवर आहे, आठ फीट.
आठ फीट.
हा.
इकडे पण खूप काय ना काय दिलं. ब्लॉग मोठा होईल आपल्याला. आता बघू, आम्ही जाऊ सनसेटला. तर तुम्हाला इकडे इकडे खूप भारी मंदिर आहे, तुम्ही लोक एकदा नक्की विजिट करा, खूप भारी आहे. तर आम्ही मागाशी आलो, जरा पाया वगैरे पडलो, खूप भारी वाटतं आतमध्ये आल्यावरती. खूप शांती आहे इकडे आणि थंड वातावरण आहे. तर गाईज, आम्ही इथून निघालो, दर्शन वगैरे झालं मस्तपैकी आणि आता पडतो आम्ही बाहेर आणि आता इथून चाललो आहे बीचवरती.
हम्म.
आता जास्त इथे टाइमपास करत नाही. आणि हे बघा, इथे बर्ड्स, जेवढे प्रकारचे बर्ड्स आहेत ना तेवढ्या सर्व बर्ड्सचे ते फोटो लावले,
हा. हम्म. काय काय बर्ड्स ते आपल्या इथं पण नाही, इंडियामध्ये पण नाही, काय काय बाहेर ठिकाणी पण आहे.
किती मस्त आहेत ना. हं हे माहिती आहे, हे माझ्या गावाला आहेत. ह्याला पकडलेलं मी एकदा, पण गाईस जीव नाही घेतला, सोडला. हे बघा, इकडे पण दिलाय खूप.
सगळे ॲनिमल आणि बर्ड्सच्या बारेमध्ये लिहिले, हे केले, फोटो लिहिले.
इथून आता एक्झिट करतो आम्ही आणि संध्याकाळ होत चाललंय, तर जरा सनसेट बघायला चाललो. तुम्ही पण एन्जॉय करा सनसेट, इथे एन्जॉय केला असेल.
आणि कमेंटमध्ये सांगा इथे तुम्हाला काय आवडलं आणि तुम्ही इथे नक्की विजिट करा. टॅक्सी घेते काहीतरी पन्नास रुपये येते यायचे, तर तुम्ही टॅक्सीने येऊ शकता. तर इथून टॅक्सीने तुम्ही येऊ शकता. तर आम्ही टॅक्सीने चालू आम्ही येतो ना, तर तुम्ही टॅक्सीत पण टॅक्सीच्या फक्त पन्नास रुपये आहेत. हार वगैरे ते इथेच भेटतात. वरती फक्त ना तुम्ही बाहेर फोटो काढू शकता, बट जे आतमध्ये गणपतीचे वगैरे मूर्ती आहेत तेच नाही फोटो काढू शकत. म्हणून मग बाहेरून जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवलं. तर इथून आम्ही चालत चाललो आहे, तर ह्याच्यानेच नाही चाललो, टॅक्सीने नाही चाललो. तर खूप गरमी होते गायज, एवढं आतमध्ये जरा थंड वाटत होतं, बट चेहरा पूर्ण एकदम चिकट चिकट होतं.
ऑइली झाला एकदम.
हा ऑइली झालं आणि खूप दमलोही फिरून फिरून. का फिरून फिरून तर तुम्हाला सांगतो एंडिंगला.
हम्म.
तुमचं जेवढं पण स्ट्रेस असेल ते पूर्ण एकदम शांत, क्लिअर माइंड एकदम पूर्ण शांत होऊन जाईल तुमचा.
हा,
एवढं मस्त वाटलं इथे येऊन. असं कधीतरी येतो आम्ही बाहेर फिरायला, बट
माझा या पहिल्यांदा एक्सपिरियन्स आहे. मी ह्या मंदिरात पहिल्यांदा आलो.
हां मी सेकंड टाईम आलो आहे. हा फर्स्ट टाईम याला मी घेऊन आलो. बस हे बघा इथे समोरच बीच आहे, आता इथून जाऊ.
चलो बीच.
तर इकडे आलो जरा बीचवरती. आम्ही खाली नाही गेलो, इथून वरतूनच जरा बघतो, जरा मस्त वाटतं, ऊन वगैरे कमी आहे. सनसेट पण झालं, गोल्डन लाईट आहे सध्या तरी आता. आणि जरा बोरिंग झालं, मजा गेली. आणि हां मजा का गेली आता तुम्हाला सांगतो. मजा का गेली कारण की आम्ही गेलो स्टेशनला, जेव्हा भेटलो होतो म्हणजे तो प्रियांशू ना आमच्या पुढे गेला, तरीसुद्धा आम्ही बरोबर त्याच्या टायमावरती चर्चगेटला पोचायला आलो. बट काय सीन झालं, उतरल्यावरती तो त्याला फोन केला की कुठे आहेस म्हणून, तर तो बोलला की मी बाहेर आलो आहे, म्हणजे त्या आपल्या स्टेशनच्या बाहेर. तर स्टेशनच्या बाहेर आम्ही जाऊन शोधतोय, कुठे दिसला ना. मग फोन करतोय फोन करतोय, काय कळतच नाही बाबा ही लोकं कुठल्याच, म्हणजे तो त्याला इकडचं एवढं कळत नाही. त्याला बोलतो आम्ही इकडे या साईडला आहे, त्याला इकडलं. आणि मेन म्हणजे आवाज पण नीट येत नव्हता, नेटवर्क नव्हतं बरोबर पकडत, लाईव्ह लोकेशन शेअर करतोय तेही नाही भेटत. तरीसुद्धा आम्ही शोधलं शोधलं नाही भेटत. मग आम्ही एफएक्सच्या इथे असंच गेलेलो आणि तिकडे जाऊन असं टाइमपास केलं, बघितलं बघितलं. मग शेवट तो काय नंतरला दिसलाच नाही. फोन करतो आम्ही, तो पण करत होता, बट त्याचा काय आता पताच नाही. मग आम्ही बोललो जाऊ दे, तुम्ही लोक तुम्ही तुमची शॉपिंग करा. केला. मग तिकडून सरळ निघालो, ट्रेन पकडले आणि ट्रेन पकडून सरळ आलो आम्ही चर्नी रोडला. आणि तिकडून मग आलो इकडे स्टेशनलाच हे पकडले, आपली टॅक्सी पकडली. टॅक्सीत पन्नास रुपयां डायरेक्ट त्याने babulnath मंदिराच्याच इथे स गेटवरतीच सोडला आणि तिकडून मग आम्ही आतमध्ये गेलो. तर हेच होतं, कारण खूप आम्ही इरिटेट झालो त्या लोकांना शोधून फिरून, एवढं उन्हातून, एवढे गरमी, डिहायड्रेशन असं होतं आहे ना, एवढा ग आत्तापासूनच एवढी गरमी लागते, पुढे काय माहीत नाही काय होईल.
बट बस आता काय ताकद नाही राहिली माझ्या जास्त पुढपर्यंत बोलायची. तर बस आता जेवढं काही तुम्हाला दाखवलं, तुम्ही एन्जॉय केला असेल माझे ब्लॉग. तर thank you so much, thank you लास्टपर्यंत बघण्यासाठी. तर आता जातो आम्ही, भेटू डायरेक्ट पुढे. गायज आम्ही इथं होतो, आता इथून चाललोय सरळ स्टेशनला. असंच बघत बघत चाललोय हळूहळू स्टेशनला आता सरळ. हे उडवू नको बा, माझ्या चप्पलवरती सर्व हे करून टाकशील तो. चप्पल नाही, सॉरी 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 सॉरी, क्रॉप्सवरती. संडेची खूप गर्दी आहे बघा, खूप लोक आले खूप. चालेल, कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि टाटा बाय बाय. आणि हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये आपण. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हां सबस्क्राईब करा. थांबा जरा, मला बुक्का मारताय तुम्ही. तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, बेल आयकॉनला क्लिक करा, ऑल करून टाका, म्हणजे आपले येणारे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील.